नमस्कार मित्रांनो, आणि तुमचं पुन्हा एकदा थेट कोकणातून स्वागत. आणि ह्या मे महिन्याच्या दिवसात आता पाऊस पण पडला, तर आयला वाटोला लावला सर्व आंब्यांचा. आणि काल रात्री पाऊस, तुफान पाऊस पडला. आणि पाऊस पडल्यानंतर आज सकाळी, म्हणजे आता दुपारच झाले, सकाळी काही उठलो नाही. आणि आता आम्ही आलो आंबा काढायला.
माझा कॅमेरामॅन आणि मी.
बघा काढता बघा <laughs> या आंबा चोर. आणि आता आम्ही आलो आंबा काढायला. हलू ह्यासाठी बोलतो कारण खाली घरं आहेत. आणि हा आंबा आहे स्वप्नीलचा. आणि ह्या आंब्याचा आता मी 12 वाजवणार आहे चांगलंच. संध्याकाळी मिटिंग लागली तरी चालेल. आता आंबे स्वप्नीलच्या आंब्याचा वाटोला. आणि हे व्हिडिओ स्वप्नील पण पोचवा नक्कीच. आणि तुम्हाला आता ह्या आंबे मॉप आंबा आहेत. आणि हा आंबा एवढा भारी आहे ना, हापूस आंब्याला मागं काढेल असला आंबा ह्या. एक नंबर.
हो, मस्त.
ह्या विचारा कसा आंबा होता, कसा आंबा आहे सांग, आंबा कसा आहे सांग.
मस्त होता हा बघा.
बघा एक नंबर आंबा आहे. तो पण खातोय आंबा, तो बाटा चावून चावून खाल्ला. बघा कुठे गेला, बाटा चावून खाल्ला ना. ह्या आंब्याला आडी लावणार घरात माझ्या. आणि आज व्हिडिओ लगेच पडेल, उद्या सकाळी आले तर आले घरात. चल धर.
चल, चल, काठी कुठे देऊ?
डोंगला लाल
दे मला कॅच दे, कॅच दे मला.
कोणतरी आला नाही.
घेऊन दे.
पास झाले.
लाल डोंगरा कधी आला ह्याच्यावर?
सोप्या काकाचा आंबा फ्रॉम सुटनील. This is आंबा. आता संकू भागणे चढल्यावर. This is Kokani Sanku.
पप्पा ते आमचे काठी मी कॅच पकडतोय. पप्पा काठी पकड, काठी पकड, मी कॅच पकडतोय.
हॅलो रे, हॅलो बघू दे.
ओ पप्पा काठी पकडे ना, काठी झाली खाली. मी कॅच पकडतोय. ओ भाई बघा किती वरती गेलाय आमचा Kokani Sanku. असा माणूस पाहिजे झाडावर चढायला माकडासारखा. हा
तो बघ, तो बघ, आंबा पडला आंबा.
ते ओए पागल झाले का बे? आ बघा असा खायचा आंबा. द्या पप्पा मला. पप्पा ते खालचे मला द्या. पप्पा खालचे मला द्या.
आणि आता आंबा आम्ही स्वस्त्याचं काढलं ना, ते वाड्यात ठेवलं आणि पिशवी परत खाली गेली बघा. आणि आता परत चाललो मी हन्नडीच्या साईडला, इकडं वर ह्या वरच्या साईडला आम्ही आता जाणार आहोत. आणि तिकडून आंबा आणि पाऊस आला, वाटोला लावतो शाप आता नको तेव्हा पडतोय, म्हणजे एवढ्या उन्हाळ्यात. आणि आता ऊन बघ किती पडलाय. सकाळी एकदम आबूट होता आणि आता ऊन पडलाय, डोका तापला. अजून जेवलो नाही मी. आणि हे मुंबईवर आलेत, पुण्यावर आलेत, ह्यांच्यासाठी आलो आंब्याना. ह्यांच्या आड्या लावायच्यात माल्यावर.
त्या मोठ्याला दाखव रे.
हां
त्या मोठा आंबा मोठा
हा बघा, हा हा ताऱ्या बघा, ताऱ्या म्हातारा. आणि आता मी निघालो हन्नडीवर. कुठला आंबा आता उतरवायचा आणि आंब्याचा शाप वाटोला लावणार.
गजामुळा गजामुळा.
आणि बघा व्हिडिओ.
दम लागला रे आईचा. सवय नाही ना.
त्या म्हाताऱ्याला घे, म्हाताऱ्याला
हा हे ये ना. तुझं काय
करून बघ.
तिथं आंबा नाही रे, तिथं आंबा नाही.
हां हां तो बघ, तेव्हा काय आहे घंटा आहे त्याच्यावर.
गोड आहे तिथे. हा तिथे पण आंबा काहीतरी गोड आहे तो. नाही काय दिसत, पानं आहेत.
पानं फक्त दिसत ना. ह्या पावसानं वाटवलं लावलं ना रे.
हा
जेव्हा वाद आला तो
नाही तर काय
रोग आला गावातला. त्या ताऱ्याला घ्या.
बाबाजी चला.
करवंद आहे, करवंद करवंद करवंद.
डोंगरची काली महिना बोलतात.
आमच्या ह्यांना करवंद बोलतात. काली महिना आमच्याकडे नाही बोलत, आमच्या करदा बोलतात.
करदा करदा.
गोड आहे.
हे सगळं
ऑप्शन शुगर थांबलं.
चल ना.
चला चला.
हा तारे पोरगा आहे रे.
हे काठी कुठे
चिंबोरी चिंबोरी चिंबोरी. हे चल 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 चल. कसल्या वाटा काढता रे. हा बघ तो बघ तो बघ, चिंबोऱ्या पकड.
तू वरतून गेला असतो.
थांबा थांबा.
आलो ना आता इथे.
हे थांब, चिंबोऱ्या चिंबोऱ्या थांबी बघ, चिंबोरी आहे.
बाबू सरक ये इकडे बाबू.
तारे हा पण चिंबोरी चिंबोरी करतोय.
आणि आता परतीचा प्रवास.
आंबा काढून आम्ही निघालो आता घरात. घरला चला. आंब्याचं वाटोळं लावलं. एक आरट्या चल.
आज
अजून बघ कुठं आंबा भेटला तर.
बाजू.